जय आदिवासी, जय वळेखान. आता विधानसभा निवडणूक येण्या दोन तीन महिन्यात सुरू होणार आहे. आपल्या या महाराष्ट्रात आदिवासी समाजाचे पंचवीसच्या वर राखीव मतदारसंघ आहे आणि आपले पंचवीस आमदार विधानसभेमध्ये निवडून जातात. परंतु गेल्या या पाच वर्षामध्ये या आदिवासी आमदारांनी आपल्या सामाजिक भूमिका मांडताना दिसले नाही. आपल्या आदिवासीमध्ये घुसखोरी असो याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. त्याचबरोबर सहा जुलै दोन हजार सतरा रोजी एक सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे आपला, ज्या आदि ज्या बोगस लोकांनी आपल्या हक्काच्या जागा हिसकावल्या आणि खोटे नाटे सर्टिफिकेट काढून आम्ही आदिवासी आहे असे दावा करून आपल्या हक्काच्या जागा आपल्यापासून घेतल्या, त्याच्या विरुद्धात सुप्रीम कोर्टाने एवढा मोठा निर्णय देऊनसुद्धा हे कोणतंही आमदार त्याच्या बाजूने बोलत नाही. त्या कोणत्याही पदभरतीच्या बाजूनं या पाच वर्षात बोलले नाही. आदिवासी आश्रमशाळेमध्ये लहान लहान लेकराची मृत्यू होते त्याकडे दुर्लक्ष हे करतात. आदिवासी विकास विकास विभागामध्ये एवढे करोडो रुपयाचे घोटाळे होत आहे त्याकडे सुद्धा या लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष दिसत आहे. आता अचानक विधानसभा निवडणूक लागली आणि प्रत्येक आमदार आपल्या आपल्या मतदारसंघातले प्रश्न, तो पेसा पेसा क्षेत्रातला प्रश्न असो किंवा पदभरतीचा प्रश्न असो, याच्याकडे निवेदन देण्यासाठी आता हल्लाबोल करत आहे. म्हणजे आपल्याला असे लक्षात येते की हे आदिवासी आमदार निवडणूक तोंडावर आली म्हणून आपल्याला गांजर दाखवण्याचं काम करत आहे. हे पाच वर्ष गेले कुठं? फक्त पाच वर्षे आईनं शांत बसून राहायचं काम केलं, म्हणजे एक प्रकारची झोप काढण्याचं काम केलं आणि आता निवडणूक तोंडावर आली म्हणून आता जागी झाले आणि आपले वे कोणते वेगवेगळे प्रश्न घेऊन आपल्याला आता प्रस समाजात प्रसिद्धी करत आहे का पहा आम्ही समाजासाठी किती काम करतो, आम्ही समाजाचे कोण कोणकोणते प्रश्न उपस्थित करतो, म्हणजे समाजाला मूर्ख बनवण्याचं काम हे आपले पंचवीस आमदार करत आहे. त्यातले एक दोन आमदार जर सोडले तर पंचवीस आम यापैकी आमदारांनी एकही प्रश्न कधी विधानसभेत मांडला नाही. आदिवासी समाजाचा कोणताही प्रश्न विधानसभेत मांडला नाही. आदिवासी आश्रमशाळेची परिस्थिती बघितली तर तिथं महिन्याला एक मृत्यू आश्रमशाळेत होते, म्हणजे आश्रमशाळा झाली मृत्यूशाळा अशा प्रकारची अवस्था आपल्या आदिवासी आश्रमशाळेची झाली आहे. परंतु एकही लोकप्रतिनिधी त्याच्यावर बोलत नाही. आता कोणती जिल्हा परिषदची भरती असो, पेसा भरती असो, या संदर्भात आमदारांना आता चव येत आहे, परंतु या गेल्या पाच वर्षापासून एकाही आमदाराने यावर दुर्लक्ष केलेलं आहे. यांना जाणून बुजून आदिवासी समाजाला आपल्या समाजाला मागं ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या आपल्या पंचवीस आमदारांनी केलेलं आहे असं माझं मला वाटत आहे. आपल्या या आरक्षणाच्या बाजूनं कोणताही आमदार बोलत नाही.
कोणत्या आपल्या आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नाबाबतही बोलत नाही. मग तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात कसे? आता आमचा समाज जागृत झालेला आहे. आता माझी तरुणांना विनंती आहे की आपण आता झोपेतून उठावं आणि एकत्र येऊन हे पंचवीस आमदारांना कसे निवडून जातात हे आपण आता ठरवलं पाहिजे. आता खूप झालं आपल्याला गांजर दाखवण्याचं काम करत आहे. आता येणाऱ्या निवडणुकामध्ये आपण या पंचवीस आमदारांना गांजर दाखवण्याचं काम केलं पाहिजे, एवढीच विनंती करतो.